राष्ट्रसंत वैराग्यमूर्ती हरिभक्तीपरायण संत वामनभाऊ महाराज, ऐश्वर्य संपन्न संत राष्ट्रसंत भगवान बाबा या थोर संतांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संत भगवान बाबा वामनभाऊ प्रा प्रतिष्ठान वाघोली पुणे या मंडळाने या उभय संतांची पुण्यतिथी रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आयोजित केलेली आहे. तरी या कार्यक्रमाला सर्व भाविक भक्तांनी आणि संत वामन भाऊ भगवान बाबा आणि गुरुवर्य नारायण महाराज यांच्या भक्तांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याची प्रार्थना आहे. नमस्कार. आणि या कार्यक्रमाला मी स्वतः आवर्जून उपस्थित राहणार आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा वाढेल आणि आपण सगळे आल्यानंतर संत भगवान बाबा, संत वामनभाऊ महाराज आणि संत नारायण महाराज हे प्रसन्न होतील. आपल्या येण्यामात्र्याने त्यांची प्रसन्नता, आनंद दुगणित होईल. म्हणून सर्वांनी यावा भाऊबाबांच्यासाठी आणि गुरुवारी नारायण महाराजांसाठी सर्वांनी यावं ही सर्वांना सूचना आहे. रामकृष्ण हरी.